अनिवासी भारतीय सेलची पहिली शाखा पुण्यात सुरू. बेरोजगारी विरोधात NRIचा मोठा पुढाकार. वाढती बेरोजगारी, आर्थिक अडचणी आणि उद्योगधंद्यांसाठी भांडवलाचा अभाव या गंभीर प्रश्नावर थेट उपाययोजना करण्यासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अनिवासी भारतीय NRI सेलची पहिली शाखा नानासाहेब बुद्धिवंत नगर, पिसोळी, पुणे येथे दिमाखात सुरू करण्यात आली. या शाखेचे उद्घाटन अध्यक्ष विद्याताई कदम यांच्या हस्ते पार पडले. यावेळी ॲडव्होकेट धनंजय तुकाराम बुद्धिवंत यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. कार्यक्रमास काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोजगार व आर्थिक उन्नतीसाठी ठोस उद्दिष्टे. अनिवासी भारतीयांच्या आर्थिक, बौद्धिक आणि अनुभवाधारित सहकार्याच्या माध्यमातून गरजू, होतकरू आणि बेरोजगार युवकांना थेट मदत पोहोचवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. सेलची प्रमुख उद्दिष्टे: गरजू व होतकरू बेरोजगारांना कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी पुढाकार, नवउद्योजक व छोट्या उद्योगांना आर्थिक व तांत्रिक सहकार्य, स्वयंरोजगार निर्मितीद्वारे बेरोजगारी कमी करणे, सर्वसामान्य नागरिकांची आर्थिक उन्नती साधणे, युवकांना व्यवसाय, उद्योग व रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध करून देणे, शेवटच्या घटकापर्यंत विकास. विद्याताई कदम. यावेळी बोलताना अध्यक्ष विद्याताई कदम म्हणाल्या, अनिवासी भारतीयांच्या सहकार्याने समाजातील शेवटच्या घटकापर्यंत आर्थिक मदत, रोजगार व स्वावलंबन पोहोचवणे हेच या सेलचे खरे उद्दिष्ट आहे. तर नवनियुक्त उपाध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय बुद्धिवंत यांनी हा सेल केवळ राजकीय नव्हे, तर सामाजिक परिवर्तनाचे माध्यम ठरेल. बेरोजगार तरुणांना उद्योग व रोजगारांच्या संधी देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असं ठामपणे सांगितलं. पुण्यात सुरू झालेली ही पहिली शाखा भविष्यात राज्यभर व देशपातळीवर विस्तारली जाईल, असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. बेरोजगारी विरोधातील काँग्रेसचा हा उपक्रम तरुणांसाठी आशेचा नवा किरण ठरत आहे, अशी प्रतिक्रिया नागरिकातून उमटत आहे. प्रतिनिधी महेश शिंदे.